नमस्कार पोरीनो, जय सद्गुरू. बरे आहे का? मी पण बरे आहे. आता मी तुम्हाला ही मसाला कारला करून दाखवणार आहे. हे बघा, मी बाजारातून ताजी ताजी कारली आणलीत. आपण आता ही धुवून चिरून घेऊया. हे बघा, आपण अशी कारली चिरून घेऊया. आता उभी अशी चिरायची. ही सगळी कारली आपण आता चिरून घेऊया. बघा, अशी फक्त मधीच चिरायची, म्हणजे मसाला ह्याच्यात चांगला बसतो. धुवून घेतलेत कारले, तर आता ह्याच्यात असं मीठ भरून घेऊया सगळं. तर मीठ भरल्यानं कडवटपणा जातो, ह्याचा पूर्ण कडवटपणा जातो. हे बघा, आपण आता हे सगळ्या कारल्यात मीठ भरून घेऊया. असं कारल्यात आपण मीठ भरून घेतले सगळे. आता पाणी तापले पातेल्यातलं आपलं, आता कारले उकडत ठेवूया. आता हे झाकून दहा पंधरा मिनटं आपण उकडून घेऊया. आपलं कारलं शिजते दहा मिनटं, तोवर आपण मसाल्यासाठी काय काय घेतले बघूया. एक गड्डा लसूण सोलून घेतलाय, चमचाभर हळद घेतल्या, चमचाभर जिरे घेतले, एक चमचाभर तीळ घेतले, चमचाभर लाल तिखट घेतले, थोडीशी चिंच घेतली भिजवून, थोडासा गूळ घेतलाय, थोडंसं आलं घेतले, ताजी कोथिंबीर घेतली थोडी, शेंगदाणे घेतलेत वाटीभर, खोबरं वाटीभर, हे मीठ चवीपुरतं. कोथिंबीर, शेंगदाणे, खोबरं, तीळ, जिरे, लसूण आणि आलं हे एवढं आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. बघा, मसाला मी मिक्सरमधनं काढलाय. असा घबरा घबरा करायचा, लय बारीक करायचा नाही, म्हणजे कारल्यात छान बसतो दाबून. पण आता दहा मिनटं झालेत, आपले कारले शिजलेत का बघूया. हे बघा, बघा शिजलेत का बघा, सूर्यात जाते कशी, चांगले शिजलेत आपले कारले. आता आता आपण उतरून घेऊ. सगळी कारले अशी पाण्यात टाकायची, धुवून घ्यायची, असे बिया काढून घ्यायचे. कारले का नाही ह्याच्यात ते सगळा खारटपणा कडूपणा सगळा निघून जातो कारल्याचा मिठामुळे. तर हे सगळ्या बिया काढून घेऊया आपण, असे धुवून घेऊया. हे सगळ्या अशा बिया काढून घेऊया आपण कारली धुवून. हे हे बघा, आपण दोन वेळा अशी धुवून घ्यायची कारली चांगली. तर ह्यातल्या बिया सगळ्या काढल्यात आपण. आता अजून एकदा धुवून घेऊया स्वच्छ, म्हणजे कडवटपणा पाक जातो ह्याचा. असं पिळून ठेवायचं, म्हणजे ह्यातलं पाणी सगळं निघून जातं. असं पिळायचं म्हणजे ह्यात मसाला पण चांगला बसतो, पुन्हा कोरडा कोरडा मस्त दिसतं. हे बघा, आपली कारली कशी स्वच्छ झालीत आता धुवून बिन. आता ह्यात मसाला भरून घ्यायचा आपण. बारीक करून मसाला घेतलेला आहे, तर आपण ह्याच्यात काढून घेऊया.
ह्या मसाल्यात आपण आता काय काय घालायचं बघा. एक चमचा लाल तिखट घालूया, एक चमचा हे चिर ह्याचा चिंचेचा कोळ केला मी तो घालूया, का तर ह्यानं जरा कडूपणा मोडतो. आता थोडासा गूळ घालायचा, चिंच आणि गूळ घातला की कडूपणा मोडतो कारल्याचा. थोडीशी हळद घालूया, थोडं चवीनुसार मीठ घालूया. आता हे आपण मिक्स करून घेऊया. मसाला कसा मस्त मिक्स झाला आता एकसारखा सगळा. आता आपण भरून घेऊया. हे बघा कारलं घेतले, असं दाबून दाबून मसाला भरायचा, असं दाबून ठेवायचं म्हणजे मसाला बाहेर येत नाही. आता सगळ्या ह्याच्यात आपण असा मसाला भरून घेऊया. हे बघा मसाला आपला सगळा भरून झाला आता कारल्यात. आपण आता तळून घेऊया कारलं. तवा आपला गरम झाला, आपण आता तेल टाकूया ह्याच्यात. कमीच तेल घातले मी ह्याच्यात. आता भाजून घेऊया आपण कारला. आपण कारलं आधीच भाजून घेतलं शिजवून, त्यामुळे जास्त आता भाजायचं नाही, थोडंसं त्याला वाफ द्यायची तेलाचं नुसतं. कारलं का नाही लहान मुलांना आवडत नाही, असं मसाल्याचं केलं की माणसं पोरं आवडीनं खाते ती. तर आठवड्यातनं एकदा दोनदा कारलं खाल्लेलं आपल्या तब्येतीला पित्ताला चांगलं असतं. साखरेच्या माणसांना सुद्धा हे कारलं खावावं चांगलं असतं. आपलं कारलं कसं भाजतंय, थोडंसं तेलातच भाजायचं. तुम्हाला आवडलं असलं तर तुम्ही पण असंच करा माझी रेसिपी. बघा आपली कारली कशी भाजत आली. आपण याच्यावर जरा कोथिंबीर टाकूया अशी. हे बघा असं आपण उलटून घेऊया जरा. आता मसाला भाजतोय बघा कसा आतल्या आत आतल्या आत वाफलून निघतोय तेलात. हे बघा आपल्या कारल्याचा कसा कलर झालाय, शिजलंय आता आपलं कारलं. पण आता काढून घेऊया. हे बघा पूर्ण आपलं कारलं आता तयार आहे. हे तुम्हाला माझ्यासारखं करा आवडलं असलं तर तुम्ही पण असंच करू शकता. मी चुलीवर केले, तुम्ही गॅसवर केलं तरी चालतंय. माझ्या कारल्याची तुम्हाला रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.